नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील सन दोन हजार पाच नंतर शासन सेवेत रुजू होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची मोठी घोषणा राज्य सरकारने केली आहे. ज्यामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे नव्वद टक्के लाभ लागू करण्यात येणार आहे. ज्यामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून निश्चित करण्यात येईल. तसेच सेवानिवृत्ती, उपदान, पेन्शन विक्री, रजा रोखीकरण असे लाभ लागू करण्यात येणार आहे. परंतु यामध्ये अद्याप कोणतीही अधिकृत शासन निर्णय आणि शासन अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही. यामध्येच राज्यातील कर्मचाऱ्यांमध्ये पेन्शन योजनेबाबत संभ्रम कायम आहे. अधिकृत निर्णय कधी निर्गमित होणार? सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य सरकारने लोकसभा निवडणुकीपूर्वी विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. परंतु अधिकृत निर्णय अद्याप प्रलंबित ठेवण्यात आलेला आहे. कारण येत्या नोव्हेंबर महिन्यात राज्यसभेच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. या निवडणुकीमध्ये या निर्णयाचा फायदा व्हावा याकरिता याबाबत अधिकृत निर्णय विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर घेण्यात येईल, ज्यामुळे निवडणुकीमध्ये विद्यमान सरकारला सदर निर्णयाचा फायदा होईल. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये असू शकतील काही महत्त्वपूर्ण अटी आणि शर्ती. राज्यातील सर्वांना सरसकट जुनी पेन्शनप्रमाणे सर्वच लाभ लागू करण्यात येणार नाही. जसे की शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्त वेतन फक्त तीस वर्ष सेवा झाल्यांनाच निश्चित होईल. असे काही महत्त्वपूर्ण अटी आणि शर्ती असू शकतील. राज्य विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहता राज्यातील कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्यापर्यंत सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत अधिकृत निर्णय निर्गमित करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.